ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमुठ जोरदार शक्ती प्रदर्शन करत राजन विचारे यांनी दाखल केला उमेदवारी अर्ज मिंदेची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर आदित्य ठाकरे यांची टीका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे लोकसभेचे इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी ठाण्यातील कोपणेश्वर मंदिर येथे दर्शन घेऊन धर्मवीर आनंदगी साहेबांच्या शक्तीस्थळावर आशीर्वाद घेऊन आज जोरदार शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या उपस्थितीत भव्य रॅली काढत काढण्यात आल्याने ठाण्यात इंडिया महाविकास आघाडीची वज्रमूठ पाहायला मिळाली तसेच ठाण्यात मिंदेची उमेदवारी गुजरातमधून आदेश आल्यानंतर ठरणार असल्याची खरमरीत टीका करत आदित्य ठाकरे यांनी गद्दार गँगवर जोरदार निशाणा साधला इंडिया महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांनी आज जोरदार शक्तीप्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केला राजन विचारे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी भर उन्हात कार्यकर्त्यांची गर्दी झाल्यात नाही हे ठाणेकरांचे प्रेम असल्याचे ठाकरे म्हणाले शिवसेना आणि ठाण्याचे जुने नाते आहे ही लढाई पक्ष आणि बाब चोरणाऱ्या संविधान बदलणाऱ्या आणि महाराष्ट्राला दिल्लीमध्ये झुकवणाऱ्यांच्या विरोधात असल्याचे ठाकरे यांनी सांगितले त्यावेळी शिवसेना युवासेना सचिव वरुणजी सरदेसाई माजी मंत्री जितेंद्र आव्हाड काँग्रेसचे अध्यक्ष ठाणे जिल्हा विक्रांत चव्हाण शिवसेना उपनेते विजय कदम संभाजी ब्रिगेड अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज आखरे नवी मुंबई काँग्रेस जिल्हाध्यक्ष कौशिक आनंद काँग्रेस उपाध्यक्ष राखीव पाटील महाराष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेस महिला जिल्हाध्यक्ष नवी मुंबई सलुजा सुतार काँग्रेस महिला आघाडी कुन पाटील जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे द्वारकानाथ भोईर प्रभाकर मात्रे केदार दिघे अनीश गाडवे मुजफ्फर हुसेन धर्मराज पक्ष अध्यक्ष राजेंद्र महाविकास आघाडीचे प्रमुख नेते व पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते सम्राट बाळासाहेब ठाकरे आणि आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंदी साहेब यांच्या स्मृती जे नाव येते त्याच्याबद्दल न बोललेलं पैसे कसे खायचे